मित्र हो, काल धोधो पावसामध्ये राज ठाकरे यांनी वांद्र्याच्या रंगशारदामध्ये आपल्या पदाधिकाऱ्यांचा एक मेळावा घेतला आणि या मेळाव्यामधलं एक वाक्य जे आहे ते खूप महत्त्वाचं होतं. काय म्हणाले राज ठाकरे? राज ठाकरे म्हणाले की येणाऱ्या विधानसभेसाठी या सगळ्या पक्षांमध्ये जे काही घमासान होईल त्याचा विचार न केलेला बरा. आणि खरंच आहे. आता हे घमासान घमासान म्हणजे जे राज ठाकरेंना वाटतं ते काय असणार आहे? तर राज ठाकरेंना वाटतं ते घमासान असं असणार आहे की महाराष्ट्राच्या राजकारणातले उत्तर आणि दक्षिण असे झालेले दोन ध्रुव एकत्र येऊ शकणार आहेत. आणि हे जर दोन ध्रुव एकत्र आले तर ते, किंवा हा जर समजा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक नवा भूकंप घडला तर त्या भूकंप घडण्याचे संकेत किंवा तशा जे काय ज्या काही खुणा खाणा खुणा ज्या काय असतील या उद्या घडतील, म्हणजे 27 तारखेला. आणि त्या 27 तारखेला काय आहे तर 27 तारखेला आहे uddhav thackeray यांचा वाढदिवस. आणि uddhav thackeray यांच्या वाढदिवसाच्या दिवशी काय घडणार आहे आणि हा जो काय भूकंप आहे किंवा हे उत्तर दक्षिण ध्रुव एकत्र येणं जे काय, हेच मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हे काहीच सांगता येणार नाही की एक नेता आज सकाळी या पक्षात आहे, संध्याकाळी तो कुठे असेल. तो सोमवारी त्या पक्षात होता तर तो शुक्रवारी किंवा शनिवारी कुठल्या पक्षात असेल, काहीच सांगता येत नाही. याचं कारण काय? तर याचं कारण आहे हे जे राज्याचं मुख्यमंत्रीपद आहे ते सलग 5 वर्ष उपभोगण्याचं किंवा त्यावर काम करण्याचा जो काही विक्रम आणि संधी जी मिळाली त्या नेत्याचं नाव आहे devendra fadnavis. पण त्याच्यानंतर हे जे मुख्यमंत्रीपद आहे म्हणजे त्या devendra fadnaviसांच्या आधी पण परिस्थिती गंभीर होती की कधी कोणाला उचललं जाईल हे काही सांगता येत नव्हतं आणि आताही परिस्थिती तशीच आहे, कधी कोणाला उचललं जाईल हेही काही सांगता येत नाही. तर याच्यात घडतंय असं की महाराष्ट्रात पुन्हा एकदा भूकंप होणार आहे, पुन्हा एकदा महासत्तांतर घडणार आहे. ते निवडणुकीच्या आधी घडणारच नाहीये, पण निवडणुकीच्या दरम्यान घडणार आहे की हा भूकंप जर झाला तर त्याचं जे केंद्रबिंदू असणार आहे तो असणार आहे कोल्हापूर किंवा कोथरूड. मी काय सांगतोय ते तुम्ही शांतपणे ऐका. याचं कारण काय? तर याचं कारण आहे चंद्रकांत दादा पाटील. आता हे चंद्रकांत पाटील आहेत ना, बघा, जर एखादी गोष्ट milind narvekar करत असतील तर ती गोष्ट 10 पैकी 9.8 वेळा उद्धव ठाकरेंना हवी तशीच ती करत असतात. आता अगदी त्यांना साईड ट्रॅक केलं तरीही, हां, एखादी गोष्ट मुंबई किंवा मुंबईच्या आसपासच्या भागामध्ये जर गृह खात्यातलं काहीतरी कोणी हलवाहलवी करत असेल आणि देवेंद्र भारती किंवा देवेंद्र भारती हे जर त्यातले अधिकारी असतील तर ती गोष्ट जोपर्यंत फडणवीसांच्या मनी येत नाहीये तोपर्यंत देवेंद्र भारती काही करणार नाहीत. जयंत पाटील एखादी गोष्ट करतायत याचं का हे ते तेव्हाच होतं जेव्हा sharad pawar आंच्या डोक्यात काहीतरी चालू असतं. तसं chandrakant patil जर काही करत असतील तर ते amit shahंच्या डोक्यात सुरू आहे हे आपण समजायला काहीच हरकत नाहीये. ह्याचं कारण काय, तर याचं कारण chandrakant patil हे amit shah यांचे ब्ल्यू I boy आहेत. आणि त्या पाटलांची गोष्ट अशी आहे की chandrakant patil प्रयत्न तर करतायत किंवा त्यांनी केलेही, प्रदेशाध्यक्षही राहिले, मंत्री राहिले, सगळे राहिले, पण चंद्रकांत दादा पाटील हे जरी विद्यार्थी चळवळीमधून आले असले तरी त्यांना एक क्षमता आहे, त्यांचा एक आवाका आहे आणि तो आवाका हा महाराष्ट्राच्या राजकारणामधले मोठे मोठे गेम सेट करण्यासाठी पुरेसा नाहीये, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि तरीही amit shah हे आपला गुड बॉय म्हणून त्यांच्याकडे ते सोपवत असतात. आता उद्या उद्धव ठाकरेंचा जो वाढदिवस आहे या वाढदिवसाच्या दिवशी त्यांना भेटून शुभेच्छा देता आल्या तर मला अधिक आवडेल असं अत्यंत मोकळेपणाने चंद्रकांत पाटलांनी बोलून दाखवलेलं आहे. संपूर्ण भाजप या क्षणाला uddhav thackeray यांना पाण्यात पाहतोय. uddhav thackeray सुद्धा भाजपपेक्षा devendra fadnavis यांना पाण्यात पाहतायत, पण तेच uddhav thackeray narendra modi यांना आपला मित्र म्हणतायत. आणि आपल्याला आठवत असेल लोकसभेच्या प्रचाराच्या वेळेला narendra modi असं म्हणाले होते की uddhav thackeray यांना व्यक्तिगत पातळीवर काही जर मदत लागली तर ती करायला मी तत्पर असेन. मित्र हो, 4 जूनला निवडणुकांचे निकाल लागलेले आहेत आणि 4 ऑगस्टच्या आतच 27 जुलैलाच भाजपला असं वाटू लागलेलं आहे की आपल्या जवळच्या नेत्याने किंवा आपल्या महाराष्ट्रातल्या प्रतिनिधीने uddhav thackeray यांना भेटून शुभेच्छा द्यायला हव्यात. आता चंद्रकांतदादा पाटील यांचं इतकं धाडस नाही आहे, यांचं इतकं डेअरिंग नाही आहे किंवा यांचा इतका आवाका नाही आहे की त्यांनी इतकं सगळं उद्धव ठाकरेंच्या विरोधात सुरू असताना uddhav thackeray यांना प्रत्यक्ष भेटण्याची शक्यता बोलून दाखवणं. आता याच chandrakant patil यांना काही मंडळी चॉकलेट बॉय म्हणतात, त्याची कारणं काही असतील ती असतील, पण त्या म्हणण्याला एक स्वतः चंद्रकांत पाटलांनी शिक्कामोर्तब करून टाकलं विधान परिषदेच्या निवडणुकांच्या वेळेला. त्यांनी काही नेत्यांना चॉकलेट वाटली आणि ती जी चॉकलेट वाटली त्यातलं एक चॉकलेट अनिल परब यांनाही मिळालं. त्यानंतर अनिल परब निवडून आले. हे सगळं आपण पाहिलं. पण इथे आणखी एक गोष्ट मला आपल्याला सांगायची आहे, ती म्हणजे milind narvekar यांचा विजय हा फक्त shiv sena आणि काँग्रेस यांच्या मतांवर झालेला नाही मित्र हो.
त्या विजयामागे आणखी एक अदृश्य शक्ती कोणीतरी होती आणि त्या अदृश्य शक्तीने जी किमया केली त्यामुळेच milind narvekar विधान परिषदेमध्ये आमदार होऊ शकलेले. आता हे सगळे संदर्भ आपल्याला सांगण्याचं कारण काय, तर हे सगळे संदर्भ आपल्याला सांगण्याचं कारण आहे की ajit pawar हे प्रचंड अनरेस्ट आहेत युतीमध्ये. कुठल्याही क्षणी त्यांचं काही होईल, ते कुठल्याही वळणावर जातील, इतकं आता अजित पवारांच्या बसमध्ये बसलेले आमदारही डोक्यात ठरवून आहेत. मग अशा वेळेला जे काही घडेल त्यामध्ये uddhav thackeray असणार का? आता उद्धव ठाकरेंनी याच्या आधी काही भाषणांमध्ये सांगून टाकलेलं आहे की तुम्ही काही काळजी करू नका, आपल्या कार्यकर्त्यांना आणि आपल्या शिवसैनिकांना तुम्ही काही काळजी करू नका, आपण पुन्हा भाजप बरोबर जाणार नाही आहोत, आपण जे काही करणार आहोत ते आपलं स्वतंत्र करणार आहोत. मित्रो, इथे मला आपल्याला एका गोष्टीची आठवण करून द्यायची आणि ती गोष्ट काय आहे बघा, हे सगळे राजकारणी खूप हुशार असतात. आपल्याला जितकं वाटतं त्याच्या काही किलोमीटर लांबपर्यंत त्यांचा पल्ला गेलेला असतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नारायण राणे यांच्या रुग्णालयाला परवानगी देण्याच्या फाईलवर सही करणारे मुख्यमंत्री हे uddhav thackeray होते. दिशा सालियन ह्याच्या मृत्यू प्रकरणात इतके सगळे फास आवळले जात असताना, SITची स्थापना झाली असताना, काही आमदारांना या समोर येऊन साक्ष देण्यासाठी बोलवलं जात असताना देखील aaditya thackeray सुरक्षित आहेत, याच्या मागे अदृश्य शक्तीचे आशीर्वाद आहेत. त्याच्या पलीकडे जाऊन सांगायचं तर विद्यमान मुख्यमंत्री eknath shinde यांचे चिरंजीव कल्याण लोकसभेमधून काटे की टक्कर असं वर्णन होत असताना एक अक्षरशः केकवॉक विजय मिळवतात आणि त्यांच्या समोर एक अत्यंत दुबळा पतला उमेदवार येतो. याच्या मागे काय आहे हे आपण समजू शकतो. आणि त्यामुळे या उद्याच्या वाढदिवशी चंद्रकांतदादा पाटील हे uddhav thackeray यांना भेटणार का? uddhav thackeray यांच्या वाढदिवसाची एक सर्वसाधारण कल्पना अशी असते, सकाळी ते शिवसैनिकांना भेटतात आणि संध्याकाळी ते आपल्या कुटुंबाबरोबर ताज लँड्स एंड किंवा तत्सम एखाद्या आलिशान पंचतारांकित हॉटेलमध्ये रात्रीचं जेवण करतात. मित्र हो, आपण तर लक्ष ठेवणारच आहोत की या जेवणाच्या पार्टीच्या वेळेला एखाद्या बाजूच्या सूटमध्ये चंद्रकांतदादा पाटील आणि uddhav thackeray यांच्यामध्ये डेअरी मिल्कचं एक्सचेंज होतंय का? कुछ मिठा हो जाए असं भाजप चंद्रकांतदादा पाटील यांच्या माध्यमातून उद्याच्या दिवशी किंवा उद्याच्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला म्हणजे आज रात्रीसुद्धा सांगू शकतं का? किंवा बिलेटेड बर्थडे म्हणून उद्धव ठाकरेंना ते विश करण्यासाठी एखादा प्रतिनिधी पाठवू शकतात का? हे बघणं खूपच औत्सुक्याचं असणार आहे मित्र. आणि तुम्हाला सांगतो की आशिष शेलार हे जितके अमित शहांचे आहेत तितकेच ते मातोश्री आणि कलानगरचेही आहेत, हे आपण विसरू नका.
पूर्वेला आणि पश्चिमेला ठाकरे आणि शेलारांची जरी घरं असली तरी कुठे आणि कसं भेटायचं, शुभेच्छा आणि आपापलं हित यांचं एक्सचेंज कसं करायचं हे शेलारांना उत्तम कळतं. पण शेलार आत्ता उपयोगात आणायचे की नाही हे भाजपच्या चाणक्याला नेमकं कळलेलं आहे. आणि त्यामुळे आता एरवी सुमार दर्जाची कामगिरी करून फारसा परफॉर्मन्स न देऊन अगदी पहिल्या 5 मध्ये मंत्रिपदाच्या खुर्च्यांवर बसणाऱ्या चंद्रकांत पाटलांना यासाठी उपयोगात आणलं जाणार आहे का? devendra fadnavis यांचा अडसर दूर करून भाजप shiv sena म्हणजे ठाकरेंची, शिंदेंची आणि अजित पवारांची असं काहीतरी एखादं वेगळं जुगाड सत्तेचा होऊ शकतो का, हे बघणं खूपच औत्सुक्याचं आहे. कारण मित्र हो, राज्याला एक मुख्यमंत्र्यांची खुर्ची आहे, म्हणजे एकच मुख्यमंत्री बनू शकतो, पण त्याच वेळेला 2 उपमुख्यमंत्री बनलेले आहेत ते राजकीय सोयीसाठी. हे जरी खरं असलं तरी या एका मुख्यमंत्री पदासाठी ऑक्टोबरच्या शेवटी किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात 8 लोक आपापली उमेदवारी जाहीर करतील किंवा या शर्यतीमध्ये येतील. त्यामध्ये devendra fadnavis असतील, त्यामध्ये eknath shinde जे विद्यमान आहेत त्यांनाच भाजप पुन्हा करणार का हे देखील असेल, ajit pawar असतील आणि चौथ्या क्रमांकावर विनोद तावडे असतील, कारण त्यांचे दिल्लीत बसून प्रयत्न सुरू आहेत, त्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. जर आपण राष्ट्रवादीमध्ये आलो तर तिकडे सुप्रिया सुळे आणि जयंत पाटील असतील. काँग्रेसमध्ये जर आपण आलो तर तिकडे नाना पटोले आणि विजय वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात यांनाही वाटतंय की आपण व्हायला हवं. शिवसेने ठाकरे गटाकडे जर आपण आलो तर तिथे स्वतः uddhav thackeray की ज्यांना 2 वर्षापूर्वी उतरावं लागलं ते तयार आहेत, त्यांचे चिरंजीव aaditya thackeray आणि या दोघांमध्ये असलेले त्यांचे चाणक्य संजय राऊत हे देखील गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत. पाहायचंय ह्या सगळ्या विषयाचं जे हळकुंड आहे किंवा जी ही हळद आहे मुख्यमंत्रीपदाची ती कोणाच्या मनगटावर बांधली जाणार आहे हे आम्ही आपल्याला सांगणार आहोत. पण तोपर्यंत uddhav thackeray यांना आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा देणं हे क्रमप्राप्त होतं. uddhav thackeray हे महाराष्ट्राच्या राजकारणात, समाजकारणात आणि त्यांच्या पक्षातही अगदी यशस्वी हो हीच आपली त्यांना शुभेच्छा आहे. कारण शेवटी किती काही झालं तरी uddhav thackeray हे एक मराठी नेते आहेत आणि दिल्लीचं तख्त ज्या ज्या वेळेला महाराष्ट्राकडे डोळे वटारून बघेल त्यावेळेला उद्धव ठाकरेंसारखे नेते हे अधिक यशदायी आणि अधिक शक्तिशाली होणं ही या मराठी मुलकाची गरज आहे. मित्रहो, आपल्याला काय वाटतंय, uddhav thackeray यांनी जी संपूर्ण परिस्थिती बदलवलेली आहे त्यामध्ये uddhav thackeray यांचं श्रेय किती आहे आणि मविआ म्हणून पवार, काँग्रेस आणि ठाकरेंचं श्रेय किती आहे? uddhav thackeray आणि भाजप एकत्र येऊ शकतील का? आपल्याला काय वाटतं? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्रो, आणि आपण व्यक्त झालेल्या मतांवर आपण पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. मित्रो, गेल्या 1.5 वर्षामध्ये ज्या ज्या राजकीय घटना आणि घडामोडींचे आडाखे आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवले बातमीच्या स्वरूपात, ते बहुतेक आडाखे अगदी जवळपास 90-92% आडाखे जसेच्या तसे घडलेले आहेत आणि त्यामुळेच हे महासत्तांतर 2 येऊ घातलंय का ते आपल्याला पाहायचंय. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत मित्रहो आपण स्वतःची काळजी घ्या. राज्यभरात प्रचंड पाऊस पडतोय, अनेक ठिकाणी प्रशासन आणि सरकारचे 3-13 वाजलेले आहेत. राजकीय नेत्यांची धावाधाव सुरू आहे. अशीच धावाधाव 3 महिन्याने त्यांना आपल्या सत्तेसाठी करावी लागणार आहे. पण तोपर्यंत आपण स्वतःची काळजी घेणं हे आपल्यासाठी खूपच गरजेचं आहे. मित्रो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल अशी मी खात्री बाळगतो आणि तो तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही आपल्या प्रियजनांना तो शेअर करायला विसरू नका. अजूनपर्यंत आपण टाईम महाराष्ट्र हे न्यूज पोर्टल सबस्क्राईब केलं नसेल तर मित्र हो, आपण ते आवर्जून सबस्क्राईब करा. आम्ही आपली निराशा करणार नाही. धन्यवाद.